उद्धव ठाकरे, तुम्ही ही निवडणूक जिंकलात खरे, पण वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या विचाराने प्रेरित झालेला सच्चा शिवसैनिक मात्र हरलाय. कारण तुम्हाला हिंदूंनी नाही तर मुसलमानांनी जिंकवलंय, तेही असे मुसलमान जे हिंदू द्वेषी आहेत. दुर्दैव या गोष्टीचं आहे की या मुसलमानांच्या मनामध्ये हिंदूंबद्दल द्वेष पसरवायचं काम हे वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या कुपुत्राने त्या ठिकाणी केलंय. हा द्वेष हिंदू तुमचे हक्क हिसकावणार आहेत या भीतीचा होता. हा द्वेष संविधान बदलून तुमचे हाल होणार आहेत या खोट्या संदेश पसरवणारा होता. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे उर्फ उस्मान चाटरे, तुमच्या निवडणुकीत उधळलेल्या गुलालाचा रंग भगवा नव्हता, तो